चालणं म्हणजे व्यायाम का? आणि असेल तर तो परिपूर्ण व्यायाम आहे का?
तर परिपूर्ण व्यायाम चालणं म्हणजे नाही आहे. चालणं म्हणजे आपल्याला हार्टसाठी अतिशय उपयुक्त आहे, Cardio साठी उपयुक्त आहे. पण सगळ्यांना वाटतं की मी इतकं 8 किलोमीटर चालतो तर माझा व्यायाम झाला, संपला. अनेक लोक मला भेटतात की आम्ही हा असा इतके वर्ष चालतो आणि अभिमानाने सांगतात. आणि मग ते येतात तेव्हा त्यांचे आम्ही गुडघे बघतो, स्पाईन बघतो, अतिशय स्टीफ झालेले असतात, जाम झालेले असतात, कार्टिलेज घातलेले आहेत. त्यांना ते एखादी गोष्ट करायची तर ते करतच राहणार. मग दुखणं असो, गुडघे वाकडे हो, चालता नाही हो, ते करणार. मग त्यांना सगळंच करायचं आयुष्यात, स्विमिंग करायचं आहे, बॅडमिंटन खेळायचं आहे, टेनिस खेळायचं, ट्रेकिंगला जायचं आहे, असं नाही की मला नाही करायचं. आणि सगळे तुम्हाला बघायला गेलं ना, सगळे वाकडे झालेले लोक आहेत, पण त्यांचं जे मन आहे ना ते अगदी जवान आहे की त्यांना खूप करायचं. तुम्ही चालता किती तर 8 किलोमीटर, 10 किलोमीटर, कशासाठी, गरज काय? जर तुम्हाला चालायचं असेल 8 किलोमीटर चालायची गरज नाही. प्रत्येकाने मला वाटतं की 1 किलोमीटर चालताना कमीत कमी 2दा थांबावं.
ओके.
वयस्कर लोकांनी, तरुणांनी नाही, पण ज्यांचं वय जास्त झालंय 50च्या पुढे आणि त्यांना चालायचंच आहे. म्हणजे एखाद्याला काय सांगितलं जातं की तुला डायबिटीज झालाय, ब्लड प्रेशर झालाय, वजन वाढलंय, तू चाल, की इतके 10,000 steps चालायचं, इतकं चढायचं सांगितलं जातं. पण त्याच्यामध्ये असा विचार नाही केला जात की माझे सांधे कसे आहेत, माझे टायर चांगले आहेत का गाडीचे, माझ्या गाडीचे टायर घासले गेलेले आहेत ऑलरेडी आणि तुम्ही म्हणताय की चाला, त्यांनी काय होणार, आणखी घासले जाणार आहेत. त्यामुळे ते घासू न द्यायचे असतील तर आपल्याला मध्ये मध्ये थांबायला पाहिजे. आपल्याला बेनिफिट पाहिजे चालण्याचा, तो Cardio साठी, हार्टसाठी, ब्लड सर्क्युलेशनसाठी, पंपिंगसाठी, लंग्ससाठी, यासाठी सगळ्यांना पाहिजे, प्राणशक्तीसाठी. मग यासाठी तुम्ही, मी तर म्हणेन की तुम्ही 1 तासभर चालायचं असेल किंवा 1 किलोमीटर चालायचं तर 2दा थांबा, परत चाला. कारण मी मगाशी जसं म्हटलं की गुरुत्वाकर्षणाचा फोर्स सतत येतो आणि जॉईंट्स आपला पॅक व्हायला लागतो आणि मग आपण थांबलो की तो रिलॅक्स होतो, म्हणजे त्याचं घर्षण होत नाही, म्हणून आपल्याला थांबायचं असतं.
ओके.
आणि मग तुम्ही चाला ना, 1 किलोमीटर, 2 किलोमीटर, 3 किलोमीटर चाला, पण ब्रेक ब्रेक घेऊन चाला, म्हणजे गुडघ्यावर जॉईंट्सवरचं प्रेशर रिलीज करत करत चाला, म्हणजे त्याचा आपल्याला फायदा तो होणारच आहे. त्यामुळे फक्त चालण्याचा व्यायाम न करता Stretching एक्सरसाइज, मेडिटेशन, Yoga Nidra या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे, जेणेकरून संपूर्ण शरीराचा आपल्याला व्यायाम करता येतो.